त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो पदाधिकारी उपस्थित सर्व शिवंद्रार्ठवजनाने करणारे सर्व माझी मंडळी उपस्थित सर्व आपण मान्यवर आज करता या करता आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बंधुराज या संपूर्ण असे आमदार श्रींद्र राजे आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेल्या ज्येष्ठ नेत्या माजी आमदार काताताई दादा कदम का सुनील खात्या खटकर अविनाश कदम सागर विसे अत्यंत महत्वाच्या अशा या मेळाव्यासाठी उपस्थित असले सर्व आपण या संपूर्ण लोकशाहीच्या प्रतिनिधीचे संपूर्ण केंद्र बंदू असताना सर्व म्हणले अत्यंत विस्तृतपणे मी ऐकत होतो आणि शिवेंद्रराजांनी फार विस्तृतपणे त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केलं निश्चितपणे आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं विचार जेव्हा आपण म्हणतो की निवडणूक आल्या की एकत्र व्हायचं हा विचार नाही एकत्र जर आलं तर काय स्वरूपी करता आलं पाहिजे कारण भविष्य काळात आपल्याला ज्या युगात आपण वावरतो हे एकवीस व्या शतक्या प्रमाणातील स्पर्धा या संपूर्ण आपल्या सगळीकडे पाहायला मिळते आणि या स्पर्धात्मक युगात चुक्याचं हाच उद्दिष्ट असत नसला पाहिजे तर जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर भरावी मागे जास्तीत जास्त दुखास कामं त्या संपूर्ण आपल्या मतदारसंघात आणली पाहिजे मग खासदारकीचा मतदारसंघ असो त्याचबरोबर आमदारकीचा मतदारसंघ असो हे करत असताना एकही महत्वाची असते दुपरी झाली इतर ठिकाणी आपण पावतो की कारण नसताना पायफळ वेळ खर्च होतो त्याच निष्पन्न तर काय होत नाही पण मात्र वेळ अशी एक गोष्ट आहे की एकदा गेली की ती परत येत नसते जसं समुद्राच्या लाटा आपण थांबू शकत नाही तर त्याच प्रकारे एकदा वेळ गेली की गेली आणि मग आपल्या हातात होत काय तर पश्चाताप होण्यापलीकडे काही उरत नाही प्रथम आपण विचार करणं पाहिजे ज्या वेळेस या देशाला स्वातंत्र्य मिळालं स्वातंत्र्य नंतरचा काळ जर आपण पाहिला तर त्या ठिकाणी सगळी काँग्रेस काँग्रेस आणि काँग्रेस ठिकठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये काँग्रेस होती आणि दोनच संसद सदस्य होते भारतीय जनता पक्षाचे एक म्हणजे अटल बिहारी वाजपेयीजी आणि दुसरे बालकृष्ण अडवाणीजी मग असं काय घडलं की अशी कालांतरांनी असं काय घडलं आणि करता घडलं यावर थोडस आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं कारण जवळपास एक दोन तीन आहे तर जवळपास पन्नास पंचावन्न वर्ष काँग्रेसने संपूर्ण या देशात राज्य केलं घोषणा दिल्या घोषणा चांगल्या गरीबी आता देश बचाव जय जवान जय किसान पण मात्र ह्या ह्या संपूर्ण ज्या हो घोषणा होत्या त्या फक्त आणि फक्त निवडणुकी पुढकर आणि जोपर्यंत मतदान तुमचं मतपेटीद्वारे तुमचं मत कमी देत नाही तेवढ्या पुढचंच मर्यादित राहील एक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात उद्भवतो की एवढी सगळी टोटल मेजॉरिटी असताना संपूर्ण तुमच्या हातात असताना तुमचे हात बांधले गेले होते का तुमचं संपूर्ण तुमचे विचार कधी बांधून ठेवले होते का पण मात्र मोठ्या प्रमाणावरती एक प्रकारचा मी पण अहंकार निर्माण झाला निवडणुकीच्या काळात अगदी गिरणीच्या डेटापासून तळामळातल्या लोकांबद्दल आम्ही हे करू ते करू हे करू ते करू पण मात्र ज्या दिवशी निकाल लागला पदभार नंतर त्याच तळामळातल्या लोकांकडून अक्षरशः त्यामुळे आपण काय म्हणतो पाच असण्याच काम केलं लोक वैकारल ते पर्याय नव्हतात करायचं काय एक तर यांच्या सोबत राहावं व्यायचं नाही तर मग गुरु घरी बसेल पण शेवटी घटना बघत तरी ज्या वेळेस अतिउत्माद होत अति होत अति तिथं माती जण म्हणतो त्यामुळं आज आपण जी अवस्था पाहलोय की दोन वर्ग म्हणून आज केंद्रात गेले दहा वर्ष संपूर्ण टोटल मेजॉरिटीची सत्ता आपलं भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांची आहे तेच आपल्याला वेगवेगळ्या राज्यात पाहायला मिळतात एका तर त्या काळात घोषणा त्याच्या गेल्या तर पोकळ घोषणा त्याच घोषणा त्या पोखळ त्या काळात होत्या त्या घोषणावर अंमलबजावणी जर कोणी केली असेल तर भारतीय जनता पक्षाने केली त्याचे मित्र पक्षांना सोबत घेऊन गेली आणि म्हणून लोकांचा विश्वास संपादन भारतीय जनता पक्षामध्ये जास्त भक्कम झाला आणि त्यामुळं आज आपण ठिकठिकाणी गेल्यानंतर आज दुसरं दुसऱ्या कोणाचं नाव घेतलं जात नाही भारतीय जनता पक्षाचं नाव घेतलं जात भारतीय जनता पक्ष आज हा केवळ आपल्या देशातला सगळ्यात मोठा पक्ष नाही आहे तर संपूर्ण जगभरातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आज त्यांनी त्याची ओळख निर्माण झालेली आहे ते कधी होतं घ्यायला काय जादूची काही किंवा असं काही काय जर असतील अशा निघून होत असतं तर ते कधीच काँग्रेसच्या हातून सत्ता गेली नसते ते आपण सर्वांनी समजून घेतलं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जिथं खऱ्या अर्थाने त्या काळात लक्ष दिलं गेलं स्वयंप्रमाणे दुर्लक्ष केलं पण ह्या बारीक बारीक गोष्टी एक इंग्लिशमध्ये एक मन आहे इट इज द स्मॉल थिंग नॉट द बेट थिंग ह्या आयुष्यात बरंच काही आपल्याला दिशा देण्याचं काम करतात महिलांचं सक्षमीकरण असेल युवकांचं संपूर्ण युथ एम्पॉवरमेंटचं काम असेल आपल्या मेक इन इंडियाची प्रो प्रोग्राम असेल सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल त्यानंतर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी असेल डिफेन्स असेल इन्फ्रास्ट्रक्चर असेल त्या अगोदर फक्त घोषणा होत होते पण आपल्याला काय पाहायला मिळायचं नाही पण आज ज्या ज्या तुम्ही शहरात जाता वेगवेगळ्या जिल्ह्यात जाता त्या प्रत्येक ठिकाण जिल्ह्यामध्ये असं एकही जिल्ह्याने आणि त्या जिल्ह्यातल्या असं एकही तालुका नाही की तिथं आपल्याला काम चालू कामं चालू आहेत असं दृश्य पाहायला मिळत नाही प्रत्येक ठिकाणी काम केलं की केव्हा होतं किंवा ज्यावेळेस एक स्थिरता असते स्थिरता केव्हा असते जेव्हा एक प्रकार जेव्हा लोक एका विचाराने एकत्र येतात कारण की आपल्याला तर माहीत आहे की जेव्हा स्वार्थापुटी जेव्हा कोविड गव्हर्नमेंट होत काँग्रेसच्या काळात काय मिलीजुली सरकार पण होतं ना कोपिशन गव्हर्नमेंट तेव्हा लोक एकत्र आले पण तेव्हा लोक स्वार्थाने प्रेरित होऊन एकत्र आले की मला आमच्या पक्षाला हे मिळालं म्हणजे आपल्याला हे मिळायला पाहिजे आपल्याला हे एवढं मंत्री मदत मिळायला पाहिजे हे सगळं आपण आपलं कारण त्यांची विचार त्यांचे विचार संकुचित होते ते सर्व नॅशनल लेवलचे पक्ष नव्हते ते रिजनल पार्टीज होते प्रादेशिक पक्ष होते तेव्हा प्रादेशिक पक्षाचा विचार हा कधी व्यापक असूच शकत नाही त्यांनी तेवढ्यापुरताच त्यांनी विचार केला आज तेवढ्यापुरता विचार केला आणि ज्यावेळेस कुठला निर्णय घ्यायचा त्यावेळेस त्या काळामध्ये जेव्हा वेळ चार त्यावेळेस अक्षरशः ब्लॅकमेलिंग सायचं आम्हाला हे केलंच आम्हाला हे दिलंच तर आम्ही मतदान करणार त्यामुळं पाच वर्षाच्या कामामध्ये जो फाईव्ह इयर डेव्हलपमेंट प्लॅन असतो तो कधीच गाभवला गेला नाही दुर्दैवाने या ठिकाणी सांगाच त्या काळात जर गाभवला गेला असतं आणि त्यावेळेस भाजपचं सरकार असत तर आज देश कुठल्या कुठं अजून केला फिरायला पन्नास वर्ष म्हणजे पंचा पन्नास वर्ष हा छोटा कालावधी नाहीये मोठा काळ आहे आणि जर त्या काळात ते भेट करू शकले नाही तर या आता काय करणार त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवायची तरी काय खर तर मला असं कधी कधी वाटत की ह्या लोकांची नैतिक काँग्रेस आणि महाविकास आघाडी आहे त्यांची नैतिक दृष्ट्या नैतिकता पण देखील लोकांसमोर जाऊन मत मागायची कारण पन्नास वर्षाचा जो बॅकलॉग आहे तो, तो कशामुळे का, का तुम्ही कामं केले नाही त्याचं उत्तर द्या लोकांपुढे जात असताना नाही आता तरुण केलं नाही पण काय झालं त्यावेळेस आता जे ज्येष्ठ नागरिक म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो एक चाळीस पन्नास वर्षापूर्वी ते ज्येष्ठ नव्हते ते तरुण होते आणि त्यांनी ते सुद्धा त्यांच्या आई उमेदवार ऐन उमेदीचा काळ होता त्यांचा त्यावेळेस संधी त्यांना उपलब्ध शासनाच्या माध्यमातून झाली नाही कुठला असे प्रोग्राम्स राबवले गेले नाही त्यामुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य असं असंच लिहून गेलं एक दोन करता करता दहा वीस पंधरा वीस पंचेचाळीस बत्तर बत्तर पासष्ट झाले सत्तर झाले कस तुम्ही हे पाप भरून काढणार आणि तुम्हाला आम्हाला मला आवर्जून सांगा सोड निवडणूक आल्या की निवडणुकीकडे निवडणूक पाहू नका मेहरबानी करा आज मला सांगा तर जेव्हा आपण आपल्या भागाच्या विकास कामांच्या बाबतीत बोलतो जेव्हा आपण आपल्या बोलतो त्या वेळेस त्या विकास कामांबरोबर आपले प्रत्येकाच्या कुटुंबाची प्रगती सुद्धा त्याच्यावरती अवलंबून असते आपण सधन होतो प्रत्येक कुटुंबाच्या लोक ते तरुण आहेत जरी आज तरुण असले तर उद्या हे देशाचा भविष्य काळ आहे त्या काळात जे तरुण होते ते विकास कामांपासून बाजूला म्हणजे त्यांना विकास काम करता आले नाही किंवा त्यांना जी भरारी मारायची ती मारता आली नाही कृपया करून तुमच्या कुटुंबातले जे उद्या तुमचा आधार असणार आहे त्या देशाचा आधार असतो देशाचा भविष्य काय विचार नाच केला पाहिजे आज एका बाजूला आपण काय पाहतो तर मोदींच्या माध्यमातून चांगलं नेतृत्व या देशाला मिळालं वेगवेगळ्या भारतीय संपूर्ण दिलेला असताना गरज गरज जेव्हा भेट सभागृहात होती त्यावेळेस अनेकांनी बातमी असतो बातकाळी बघत असतो हे केव्हा होतं ज्यावेळेस मनात अंतरकारणात हेतून वाटत आणि त्यामुळं एका बाजूला प्रगती पटावरून त्या देशाला नेणारा एक व्यक्ती आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि त्यांचे संपूर्ण त्यांचे मित्र पक्ष आजपर्यंत त्यांचा पंतप्रधानांचा उमेदवार देखील ते जाहीर करू शकले नाही मग तुम्ही असं एका बाजूला प्रगती आपल्याला दिसते मोदी भारतीय जनता पक्ष मोदी आणि मित्र पक्षांच्या जेव्हा हो विचार करतो दुसऱ्या बाजूला सगळं विस्कळीतपणा झालेला विस्कळीत संपूर्ण सगळ्या आणि केवळ फक्त स्वार्थापोटी सत्ता हासिल करण्याकरता एकत्र आलेले एक संपूर्ण ही लोक आपल्याला पाहतो मला आवडून सांगायचं की ज्या वेळेस एका विचाराने एकत्र येतात जेव्हा उद्दिष्ट हे त्यांनी कायम असतं एक असतं त्यावेळेस अशा लोकांना एकत्र ठेवण्याकरता कुठल्या आमिषाची किंवा कुठल्या दबावची किंवा कुठल्या कुठल्याही प्रकारे एक त्यांच्या एकत्र ठेवण्याकरता गरज लागत नाही ते एकत्र राहतात कायमस्वरूपे करण्यात आता कारण की त्यांचं जे एम आहे त्यांचं उद्दिष्ट आहे आयुष्यातलं ते सगळ्यांचं एक असतं पण जेव्हा स्वार्थापोटी लोक एकत्र येतात प्रत्येकाचं जेव्हा स्वार्थ साधून चाल चालला जातो त्यावेळेस त्याच्या अगोदर त्यांना एकत्र ठेवण्याकरता पैशाचा किंवा आमेषाचा किंवा त्यांना बाकीचा वापर करून एकत्र त्यांना ठेवावं आणि त्यांचा स्वार्थ साधल्यानंतर ते आपापल्या दिशेने ते निघून जातात म्हणजे आपल्याला काय दिसत एका बाजूला प्रगती मोदीजींच्या आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाची वाटचाल आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला काय दिसत दिसत ते विस्कळीत संपूर्ण असं सगळे विकुरलेले पक्ष जे एकत्र आले कुठलाही लिडर नाही म्हणजे याचा अर्थ काय अधोगती आपल्याला अधोगीतीच्या मार्गाने जायचं नाही आपल्याला जायचं आहे तर प्रगतीच्या मार्गाने जायचं आहे आपल्याला प्रगती याच्याकरता जायची की देशाला आपल्याला महासत्तेकडे न्यायचं आहे महासत्ता ज्यावेळेस होईल त्याचबरोबर उद्या तुमच्या प्रत्येकाच्या कुटुंबाचे जे तरुण आहेत ते सुद्धा भरारीने मोठे होतील फार उंची होते त्यांच्या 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 वैचारिक व्याप त्यांची वैचारिक विचार करण्याची व्यापकता भर पडेल या सगळ्या गोष्टींचा आपण फार विचार करणं गरजेचं आहे हे करत असताना वेळ ही कधी थांबत नसते श्वास कधी बंद होईल हे सांगता येत नाही आणि त्यामुळं या ठिकाणी आवर्जून बराच वेळ घालवला आहे पण आपण सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे की आज सातारा शहराकरता तिथं अभयसिंग आमच्या वडिलांचं योगदान होतं प्रकाश प्रतापसिंग महाराज त्यानंतर कैलास्वती आगयसिंग महाराज त्यानंतर कैलाशी शिवाजी काका महाराज त्यानंतर माझं शिवेंद्रजींचं प्रत्येकाचं आम्हाला परीने जेवढं काय म्हणून करता आलं हे आम्ही परीने केलं पण एक विनम्रपणे या ठिकाणी आम्हाला मला सांगायचं वाटतं की आम्ही का करू शकलो आम्ही सगळ्यांची नावं घेतली असतात ते का म्हणून काय विकास कामं मार्गी लावू शकलो किंवा सुशोभीकरण किंवा हे का का करू शकलो कारण की तुमच्या लोकांची साथ होती वडीलधारी लोकांचा आशीर्वाद होता आमचा बहिणींचं संपन्न पाठबळ होतं तरुणांचं सा खंबीर साथ होती त्यामुळं आमच्या वडिलांपासून आजपर्यंत या ठिकाणी हे सगळं आम्हाला करता आले आम्ही कधी कधीही असं विचार करत नाही की आमच्यामुळे तुम्ही आहात विनाम्य वेळ सांगतो लोकशाहीतले आम्ही तुम्ही लोक राज्यात आणि त्यामुळे निर्णय घेत असताना बारकाने आपण विचार केला पाहिजे केवळ माझे माझ्या मनात काय विचार असतील शिवेंद्रांच्या मनात काय विचार असतील जसं आमच्या विचारां जेवढं महत्व आहे आमच्या वैचारिक मताला जेवढं महत्व आहे तेवढं तुम्ही ह्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर तुमच्या सुद्धा वैचारिक मताला तेवढंच महत्व आहे मला सांगा ना अनेक आपण पाहतो आता न्यूटन्स नव्हतो सांगायचं मते जातं म्हणजे तो झोपलेला असतो न्यूटन नावाचा माणूस तो झोपलेला असतो सपोजापर्यंत पडतो त्यातूनच जॉब घ्यावीची चालू आहे ते वर का गेला नाही त्यामुळे प्रत्येकाचे विचार हे आम्ही आमच्या दृष्टीकोनातून महत्त्वाचे आपले सगळ्यांचे एकत्रित करण्याचे जे विचार असतील ते विचार आदर करून विकास कामांच्या बाबतीत या संपूर्ण शहराच्या बाबतीत त्या संपूर्ण साकारला मतारसंघ असेल किंवा सातार लोकसभाच्या मतदारसंघातले वेगवेगळे जे काही आमदार की जे मतदारसंघात असतात तेच हेच इक्वेशन लागू होतं ते चांगल्या प्रकारे एकत्रपणे मोठ्या प्रमाणावरती एक आदर्श जिल्हा निर्माण केली सातारा शहरच्या बाबतीत बोलायला जाणं मग शिवेंद्रजी सांगितले ह्या संपूर्ण सातारा हा नैसर्गिकदृष्ट्या अत्यंत सुंदर आणि शिष्ट लागल असा जेव्हाच्या न्यायालयात चूक करतो त्याला शासन हे होतच त्याला कर्म म्हणतात कर्म आणि ते प्रत्येकाला लावत असतात फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन जर का मार्केटमध्ये एवढं जर झालं तर तुम्ही विचार करणार येणार तर नाहीच पण समजा एक्सटॅम्बर विचार करू काल्पनिक विचार आहे की त्यांना केलं तर काय अवस्था मी संपूर्ण ह्या लोकसभा मतदार सांगा की काय होईल तिथं तिथं रोपटं जर लावलं जाईल ते फक्त भ्रष्टाचाराचा नाही त्याचा घोटाळ्याचं रोपट लावत लावलं जाईल लुँण, आपल्याला लुँण, काय नाही असं आपण ह्या ज्या जिल्ह्याने संपूर्ण महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण देशाला दिशा देण्याचं देशा काम केलं अनेक चळवळी स्वातंत्र्य चळवळ असेल स्त्रियांच्या शिक्षणाची चळवळ असेल सत्यशोधक चळवळ असेल सरकारची चळवळ असेल अनेक चळवळी या भूमीत जन्माला आल्या अशा जिल्ह्याला तिथं साताराचं जिल्ह्याचं नाव काढलं तर कोणाला संपूर्ण देवदायक सांगावं लागत नाही की सातारा म्हणजे जिल्हा हा कुठल्या राज्यात आहे खरोखर कारण की ह्या दहा वर्ष बारा वर्षाचा अनुभव जो आहे आणि अनेक मित्र वेगवेगळ्या राज्यातले खासदार आहेत ते त्यांना शिवेंद्राचे म्हणाले त्याच्या मनोगतात की जास्तीत जास्त मताधिकी आपल्याला या संपूर्ण आपल्या या सातारा जावे या सांगत नाही कारण त्यातल्या त्या खास सातारा शहरातून आपल्याला या ठिकाणी मिळालं पाहिजे कारण की हे मताधिक्य म्हणजेच त्याच्यावरती संपूर्ण खऱ्या अर्थाने की बाकीच्या ठिकाणी तर मताधिक्य मिळणार असेल पण आपण कुठं कमी पडता का नाही तर त्याच्यामुळं केवळ आमदार खासदारकी करता नाही तर आमदारकी करता देखील संपूर्ण दे कारण की जोपर्यंत एक कॉर्डिनेशन व्यवस्थित होत नाही केंद्रातले आपल्या केंद्रातून जर आपल्याला पैसे आणायचे असतील तर तिथं खासदार आपल्याला लागतो राज्यातले फंड आपल्या इथं आपल्या ह्या संपूर्ण भागाकरता शहराकरता किंवा ग्रामीण भागाकरता जिल्ह्याकरता आणायचे झाले तर आमदार आमदार या ठिकाणी आमदार या ठिकाणी आपल्याला लागतो आणि त्यांचं दोघं असं एक आणि त्याच पक्षाचे दोघे आमदार खासदार असले तर विषय काय मला सांगा तुमचे सगळे प्रश्न असे असे चुटकी मारतो तसेच तुम्हाला सगळे सोडवले वे लागतील वेळ बराच झालेला आहे म्हणण्यापेक्षा माझ्या घड्याला तर आता दहाला पाच मिनिटं कमी आता कोण काय मध्ये मी माझं दुसऱ्याच घड्याळ बघत नाही माझ्या घड्या माझ माझी खून आहे कमळ पण ह्याच हातात कमळ आणि धनुष्य बाध घेऊन संपूर्ण ह्या संपूर्ण आपण फार मोठी प्रमाणावरती प्रगती पात्र जाऊया एवढंच या पक्षाने मला सांगायचं वाटतं आणि आपण मला विश्वास बसत नाही खऱ्या अर्थाने की आपण एवढं शांतपणे माझं संपूर्ण मनोगत ऐकून घेतलं मला वाटलं की थोडस चूलफूड होईल पण थँक्यू माझं तुटकं फुटकं जे काय मनोगत तटकं पण मनापासून मी बोललो आणि असंच आपल्या सगळ्यांनी जाऊन जास्तीत जास्त या सातारा जिल्ह्याची क्रिया पूर्ण एक सात साखर सातारा जिल्हा सातारा शहर एक आदर्श शहर आणि जिल्हा बनव्या जेणेकरून त्या संपूर्ण महाराष्ट्रातले वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक या ठिकाणी या ठिकाणी सांगितलं पाहिजे जिल्हा असं सातारा